नमस्कार मैत्रिणींनो, मी रोहिणी तुमचं स्वागत करते परत आज एकदा माझ्या या चॅनलवर. आणि आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे हा मेकअप लुक. हा खूपच सुंदर, अप्रतिम आणि फार कमी प्रोडक्टमध्ये मी केलेला आहे. कुठल्याही साध्या समारंभाला किंवा कुठल्याही साध्या कार्यक्रमाला जर का तुम्हाला जायचं असेल आणि खूप कमी वेळेत कमी प्रोडक्ट्समध्ये जर का तुम्हाला तुमचा मेकअप क्रिएट करायचा असेल तर हा मेकअप लुक खूप छान आहे. कमीत कमी प्रोडक्ट वापरून केलेला आहे आणि त्याचबरोबर सिम्पल हेअरस्टाईल, म्हणजे सिम्पल हेअरस्टाईल बट एक थोडीशी अशी म्हणजे त्यामध्ये काही लुक टाकेल, अगदी एकदम बांधलेली वेणी नाही किंवा काही असं. आणि परत तुम्ही कुठल्या बांगड्या घालाव्या, म्हणजे ह्या प्रकारे मी थोडासा हा मेकअप लुक क्रिएट करायचा प्रयत्न केलेला आहे. मी ही घरातलीच साडी, घरातली म्हणजे साध्या समारंभाला आपण घरातली छोटी मोठी पूजा वगैरेच्या वेळेस किंवा रोजचा मेकअप आपण करतो, रोजच्या वेळेची साडी घालतो, त्या अकॉर्डिंगली मी ही साडी घातलेली आहे. मी नॉर्मल त्याच्याबरोबरच मॅचिंग गुलाबी बांगड्या आणि त्यामध्ये थोडे कडे ॲड केलेत आणि त्याचनुसार छो थोडासा मेकअप आणि अगदी एकदम सिम्पल हेअरस्टाईल ॲड केली आहे. तर ह्या आजच्या मेकअपमध्ये मी तुम्हाला मेकअप कसा साधा सिम्पल खूप कमी प्रोडक्ट्स वापरून आणि बराच वेळ टिकणारा, म्हणजे बराच वेळ टिकेल कारण ह्याला प्रॉपर आपण सेट करणार आहोत. आणि त्याचबरोबर एकदम फटाफट आपली एखादी वेणी जी खूप असा आपण म्हणू शकतो ना की अगदी टाईट नको, एखादा बन नको, तर फटाफट आपली वेणी केली आणि झालं, तुम्ही तयार आहात. त्यानुसार आजचा हा मेकअप मी तुमच्याशी क्रिएट केलेला आहे, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर नक्कीच तुम्ही बघा, तुम्हाला आवडेल. आणि त्याचबरोबर स्टेप्सही तुम्हाला मी सांगत जाईल की कशा कशा गोष्टी मी केलेल्या आहेत आणि बाकी काय काय गोष्टी आहेत त्याही तुम्हाला बरोबरच सांगत जाईल. तर येस, व्हिडिओ बघा पुढे आणि सांगा मला कसा वाटतोय. आणि शेवटी कमेंट बॉक्समध्ये मला नक्की तुमचे फीडबॅक्स कळवा. तर आता इथे सगळ्यात पहिले मी माझा चेहरा धुवून आलेली आहे, फेस वॉश माझा करून झालेला आहे. तर आता मी बायोटिकचं मॉइश्चरायझर यूज करते. बायोटिकचं मॉइश्चरायझर खूप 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 छान आहे, तुम्ही बऱ्याचशा माझ्या व्हिडिओजमध्ये बघितलं असेल, खूप मस्त आहे. कन्सिस्टन्सी ह्याची थोडीशी फ्लोई कन्सिस्टन्सी आहे, त्यामुळे जरा खाली पडलेलं तर थोडी कन्सिस्टन्सी फ्लोई आहे, पण खूप मस्त आहे. ह्याने तुमचा बेस आहे मेकअपचा तो खूप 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 छान होतो, खूप मस्त होतो आणि तुमची स्किन आहे जी ती हायड्रेटिंग राहते. खूप मस्त आहे, नक्कीच ट्राय करा. मला खूप आवडलेला आहे, तुम्हालाही आवडेल, खूप मस्त आहे. ह्यानंतर तुमच्या स्किनवर जरा दोन ते तीन मिनटं तुमच्या स्किनवर हायड्रेटिंग जो इफेक्ट असतो तो होण्यासाठी लगेच कुठलाही फाउंडेशन किंवा काही लावू नका, म्हणून मी असं डॅब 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 करत होते. फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवलं म्हणून तुम्हाला फटाफट दिसलं, पण मी दोन ते तीन मिनटं मी डॅब डॅब करत होते, कारण थोडा मॉइश्चरायझर लावल्यावर तुम्हाला थोडी वेळ देणं गरजेचं आहे तुम्हाला फाउंडेशन लावण्यासाठी. आता इथं मी ब्लू हेवनचं हे फक्त आणि फक्त सेवन्टी फाय रुपीजचं फाउंडेशन आहे. ब्लू हेवनचं फाउंडेशन मी घेतलेलं आहे. हे डेली यूजसाठी मी वापरत असते आणि तुम्हाला माझी ट्रिक माहिती आहे की मी कधीही फाउंडेशन डिरेक्ट वापरत नाही. मी रोज वॉटर किंवा टोनर त्यावर स्प्रे करते आणि मग ते माझ्या फेसवर लावते, कारण त्यांनी काय होतं, कन्सिस्टन्सी चांगली राहते, व्हाईट फेस होत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं ब्लेंड खूप छान होतं. फाउंडेशन जे तुमच्या चेहऱ्यावर तुम्ही लावता ते डायरेक्ट तसंच लावलं तर ते ब्लेंड व्हायला मदत होत नाही, ते व्हाईट व्हाईट दिसतं. त्यामुळेच आपण ब्लू ब्युटी ब्लेंडर जे वापरतो ते ओलं करून वापरतो. ठीक आहे. त्यानंतर आता मी घेते आहे लॅक्मेचं सन एक्सपर्ट कॉम्पॅक्ट. इथे मी डायरेक्ट आपल्या रोजच्या प्रोडक्टसारखं मेकअप करते आहे, त्यामुळे इथे इथे मी कुठलेही हाय एंड प्रोडक्ट्स वापरत नाही आहे, नॉर्मल आपल्याकडे असणारे प्रोडक्ट्स वापरते आहे. तर जसं फाउंडेशन, नॉर्मल फाउंडेशन, सत्तर रुपयाचं फाउंडेशन, ही काहीतरी सेवन्टी एटी का नाईंटीपर्यंतचं कॉम्पॅक्ट आहे. तर हे पण सन एक्सपर्ट आहे, म्हणजे एस पी एफ आहे, म्हणजे आपण कुठलाही हे लावलेलं नाही आहे, सनस्क्रीन लावलेलं नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हे कॉम्पॅक्ट त्यावरनं तुम्हाला म्हणजे रेजपासनं वाचवेल, तुम्हाला हेल्प करेल म्हणजे. आणि त्यामुळे सनस्क्रीन लावलेलं नाही, त्यामुळे हे कॉम्पॅक्टने तुमचं बऱ्यापैकी काम होऊन जाईल. त्यानंतर कॉम्पॅक्ट मी पूर्ण माझ्या फेसवर लावून घेते. आता मी ह्या इथे कॉम्पॅक्ट खूप जास्ती लावते, हे तुम्हाला लक्षात येत असेल. तर जसं जसं आपला मेकअप जो आहे तो ऑक्सिडाईज होतो तसं तसं ते जो पांढरापणा असतो तो काळा काळा होत जातो. त्यामुळे स्टार्टिंगला जरी आपला फेस थोडासा पांढरा वाटला तर तो नंतर जसं जसं ऑक्सिडाईज होतो तसं तो प्रॉपर नॅचरल कलरमध्ये ब्लेंड होतो. त्यामुळे थोडा जरी वाईट वाटलं तर ती त्याला राहून द्या, कारण तो नंतर ऑक्सिडाईज होणार आणि तो क्लिअर होणार. आता ह्यानंतर जसं तुम्ही बघितलं मी प्रॉपरली माझं कॉम्पॅक्ट लावून घेतलेलं आहे. तर इथे मी फक्त आणि फक्त तुम्हाला माहिती आहे दहा रुपयाचं हे आयटेक्सचं काजळ आहे. मी जनरली घरगुतीसाठी किंवा नॉर्मलसाठी मी ह्याच काजळला वापरते आणि हे खूप मस्त आहे. आणि त्याचबरोबर मी आज ह्याच काजळ आणि काजळ अपर लाईनला, लोअर लाईनला आणि आयलायनर हे तिन्ही गोष्टी मी इथेच काजळ काजळणीच केलेल्या आहे. आणि आयलायनर लावल्याशिवाय डोळे माझे छान दिसत नाही, त्यामुळे मी ह्यालाच आज आयलायनर आज वापरलेला आहे. थोडंसं डोळ्यांना ओढून घ्यायचं आणि तसं तुमचं आयलायनर लावायचं, खूप मस्त दिसतं आणि छान दिसतं. त्यानंतर मी ॲक्च्युली डस्ट ऑफ केलं होतं, पण ते तुम्हाला इथे दाखवलं नाही आहे, कारण त्यांनी खूप फेस व्हाईट व्हाईट दिसत होता, त्यामुळे मी नंतर ते डस्ट ऑफ केलं होतं, त्यामुळे ते माझं झालं. आयब्रोज मी अगेन मस्कारानेच फिलअप केले आणि मस्काराही लावून घेतला आहे. त्यानंतर शेवट आहे तुमची लिपस्टिक. जास्ती आपल्याला प्रोडक्ट्स आज वापरायचे नाही, आपण खूप कमी प्रोडक्टमध्ये मेकअप केला आहे, त्यामुळे शेवटचा आहे तुमची लिपस्टिक आणि इथे तुमचा मेकअप हा झालेला आहे.
ही वेट अँड वाईल्डची लिपस्टिक आहे, खूप फेवरेट आहे, न्यूड आहे. घरी तुम्ही खूप काही डार्क लिपस्टिक्स लावत नाही, त्यामुळे न्यूड लिपस्टिक्स ह्या खूप काम करतात. त्यानंतर मंगळसूत्र घातलं आहे, बांगड्या घेतल्या आहेत, मी मॅचिंग बांगड्या घेतल्या आहेत, त्याच्यामध्ये गुलाबी आहे, कडे आहे आणि त्याला थोडंसं मिक्स अँड मॅच करून घालायचा प्रयत्न केला आहे. तर त्या घातल्या. थोडंसं घालताना जरा त्रास होत होता कारण छोट्या झाल्या होत्या बांगड्या, आत्ताच घेतल्या, बट स्टील आपण मेटलच्या बांगड्या कशा असतात, मेटलच्या बांगड्या आपण कधीही घालू शकतो, कधीही. मला खूप आवडल्या त्यामुळे मी ह्या घातलेल्या आहे. थोडंसं मिक्स अँड मॅच करायचा प्रयत्न केला. थोडा जांभळा रंग अजून घातला असता तर अजून छान वाटल्या असत्या. तर मी फक्त गुलाबी कलरच त्याच्यामध्ये ॲड केला, फटाफट बघितलं तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून. जांभळा रंग नक्की नेक्स्ट टाईम मी ॲड करेल आणि तुम्हाला दाखवेल. तर ह्या प्रकारे माझा इथे मेकअप हा झालेला आहे. आता फक्त टिकली आणि हेअरस्टाईल राहिलेली आहे. तर इथे मी टिकली ही जांभळ्या रंगाची टिकली लावली आहे. कलरफुल टिकल्या मला खूप आवडतात, त्यामुळे मी इथे जांभळ्या रंगाची टिकली लावलेली आहे आणि इथे टिकली लावूनही माझा मेकअप झालेला आहे. आता आहे आपल्या हेअरस्टाईलची वेळ. हेअरस्टाईलमध्ये मी काहीही केलं नाही आहे, फक्त पुढच्या केसांमधला थोडासा पफ लावला आहे, तिथे दोन क्लिप्स लावून पफ अडकवला आहे आणि मागे मागून साधी अगदी ढिल्ली वेणी बनवली आहे आणि त्याला फक्त थोडंसं असं ओढून ढिल्ली सारखी वेणी बनवली आहे आणि फुल पुढून थोड्याशा फ्लिक्स काढल्या आहेत. आणि इथे आपला हा मेकअप पूर्णपणे कंप्लीट होतो. घरगुती मेकअप घरच्या कार्यक्रमांसाठी, छोट्या मोठ्या फंक्शन्ससाठी असा मेकअप हा खूप मस्त दिसतो. नक्कीच तुम्हाला आवडेल. शॉर्टकटमध्ये हा मेकअप करून बघा, फटाफट होतो, वेळही लागत नाही आणि तुम्ही छानही दिसतात. त्यामुळे कमीत कमी प्रोडक्ट वापरून तुम्ही कसं सुंदर दिसू शकता आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. नक्कीच ह्या प्रकारे तुम्ही ट्राय करा आणि अशा प्रकारे तुम्ही एखादा मेकअप करून बघा, तुम्ही छानही दिसाल आणि तुमचा कॉन्फिडन्स लेवलही वाढेल.
तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? आवडलाच असेल मला माहिती आहे. तर तुम्हाला व्हिडिओ जर का आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण सबस्क्राईब केलं तरच तुम्हाला इथे अजून छान छान व्हिडिओज बघायला मिळतील आणि खूप सुंदर सुंदर व्हिडिओज बघायला मिळतील. तर I hope तुम्हाला आवडला असेल. याचबरोबर असेच व्हिडिओ बघत राहण्यासाठी तुम्हाला नोटिफिकेशनच्या बेलवरही क्लिक करावे लागेल आणि असेच सुंदर सुंदर व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि त्याचबरोबर असंच मला मोटिवेट करत राहा, मला सांगत राहा कुठले कुठले व्हिडिओज बघायचे आणि तसेच मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येईल. तर भेटूया अजून एक परत एकदा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.